शहराच्या मध्यभागी असलेल्या मगनपुरा परिसरामध्ये ड्रेनेजच्या पाण्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून त्यांचे आरोग्य धोक्यामध्ये आहे. तरी देखील महानगरपालिका प्रशासन वारंवार तक्रारी करून देखील त्याकडे लक्ष देत नाही. रस्त्यावरती पाणी साचल्यामुळे विद्यार्थी, वडीलधारे नागरिकांना जाण्या येण्यासाठी अडचण होत असून व घाण पाण्याच्या वासामुळे त्रास सहन करावा लागत असल्याचं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
मी राजश्री पंदिलवार. मी आम्ही इथं शिक्षणासाठी आलेलो आहोत आणि ह्या रोडचं खूपच रोड खराब आहे आणि पावसाळ्यामध्ये तर गुडघ्यापर्यंत पाणी राहतं आणि बारा महिने तर पाणी राहतच राहतं आणि नालीचंही काम हे बरोबर नाही आहे इथलं. आणि विद्यार्थ्यासाठी परीक्षा असलं काही असलं की जाण्यासाठी खूपच त्रास होतो.
इथे अ, ड्रेनेजचं पाणी अ, रस्त्यावरती येतं याबाबत.
ड्रेनेजचं पाणी तर दिवसभर चालूच राहतं सांडणं आणि इथं जाण्यासाठी खूपच त्रास होतो लेकरांना, वृद्ध असते, मुलं आहेत लहान लेकरं, सगळ्यांनाच खूप त्रास आहे.
ॲडव्होकेट सुमित संजय सुपेकर, राहणार मगनपुरा, Nanded. आपण इथं आत्ता आत्ताचा व्हिडिओ पाहिला असेल. इथं तीस दिवसातनं वीस दिवस गटारीचं पाणी साचलेलं असतं. नियमितपणे आम्ही तक्रारी करत असतो महापालिकेकडे, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांपाशी. काहीतरी येऊन छातूरमातूर काम करून जायचं. जसंच काम झालं दुसऱ्या दिवशी परत गुडघ्या एवढं पाणी भरलं जातं आणि तत्काळ सेवा तर कोणीच आम्हाला देत नाही आहे. छातूरमातूर काम काहीतरी होतं आणि आता आम्हाला सवय झालेली आहे. आरोग्य काही ठीक राहत नाही लहान मुलांचे, वृद्धांचे. इथं शाळा आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, लोक बरेच किरायानी राहतात. मध्यमवर्गीयांना पाहणारे कोणी नाही आहे इथे. जे मंजूर विकास आराखडा आहे तो विकास आराखडा फक्त महापालिकेच्या पेपरवर आहे. ॲक्च्युअलमध्ये इथं कुठलंच इम्प्लिमेंटेशन नाही आहे, कुठलंच इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे आणि आम्ही लोक त्रस्त झालेलो आहोत आता याच्यामुळं.
तर महापालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाहीत याचा कुठेतरी अ, फटका बसतो काय?
भरपूर भरपूर फटका बसतो आहे. कुठलाच अधिकारी लक्ष देत नाही. इथं पथदिव्याची लाईट दोन महिन्यापासून नाही आहे, त्याच्यावरही आम्ही तक्रारी करून थकलेलो आहोत. आणि पाण्याचा तर नेहमी आम्हाला त्रास होतो आहे, ते पण गटारीचं पाणी चार सहा महिन्यात साचत असेल तर चालेल, एखाद्या वेळेस काही ना काही होत असतं, पाणी तुंबतं याची आम्हाला जाणीव आहे. पण महिन्यातनं वीस दिवस इथं पाणी साचलेलं असतं.